नमस्कार भावांनो बहिणींनो, आज हरसून छोकू लय चकाळलेत. मला म्हणायला लागले ते कावाचे वैशाली ताई वैशाली ताई नमस्कार. आज चालूच झालेल्या लेकरायचं वैशाली ताई नमस्कार. मजाक करायला लागले सकाळपासून. मै लय मजाक करतेत ते. आता तुमच्या ताईला बनवायच्यात वालाच्या शेंगा आणि लय गाणे चालू आहेत बाहेर. तर मग मी काय केलंय, बाल्कनीतला दरवाजा लावून घेतलाय आणि तिकडं चालली भैयाची आंघोळ. मग काय मागच्या घरात काढलाच नाही एवढं, म्हणजे त्या नाही मागच्या मागचं घर तर हे मी बसेल हे, म्हणजे स्वयंपाकाचं घर मागचं आहे ना भैया, हे पुढचं घर. <laughs> लेकरा संग धिंगाणा करायला लागले तर माया मला पण आठवण राहीना. तर मग म्हणलं नळाचा आवाज येईल म्हणलं आपल्या स्वयंपाकाच्या घरात नाही तर मग त्या घरात लय उजेड असतोय. आणि गणपतीच्या पुढं गाणे चालू आहेत मग त्याच्यामुळं
मम्मीचा आवाज एवढा आहे की आवाज येणार नाही.
तर माईक लावायचं काम नाही मम्मीला आहे ना.
आवाज येणार नाही खालचा गाण्याचा, एवढा आवाज येतो.
<laughs> आणि तिकडं कसं आहे मग गुजराती राहते सगळे, मग कोणाला आवडतं हेडो काढायला नाही, मग त्याच्यामुळं मी आणि पुन्हा ते जास्त करून त्या गणपतीच्या पुढं ते पडदाच असतोय गणपतीवर, काय माहिती का थोडाच दहा वाजता आरतीच्या टायमालाच खोलते. तर पण आपण बाहेर गावी राहतो तर कशाला आपण कोणाचा हेडो काढायचा, म्हणून मग मी तिथं जाऊन काढत नाही गणपतीच्या पुढं. आणि आपल्या घरी काय गणपती बसवेल नाही. तर मग म्हणलं आपण तिथं मला काढा वाटतंय गणपतीच्या पुढं जाऊन, पण कोणाला आवडतंय हेडो ते यायला, कोणाला नाही, म्हणजे आल्लक आल्लक लोक राहते तिथं, मग वाटतंय नको कोणाचे नाही तर नाही लेकरं, मग आपण कशाला तिथं जाऊन हेडो काढणार. आणि पुन्हा गाणेच चालू असते तिथं सारखे. आता वालाच्या शेंगाने हे निसता, म्हणजे काल मी बाजारात गेले तर आपले कपड्याचे चिमटे लगे सहा चिमटे राहिले होते. काय होतंय आता लेकरं काढतेत कपडे तर सारखे सारखे, मग हे लेकरं जोऱ्यानं दोऱ्या ओढतेत हे, तर मग आपलं दुसऱ्या माळ्यावर घर येते, खाली पडते चिमटे जास्त, खाली पडण्यातच चिमटे खतम होते. तर आण छकू ते चिमटे, आता लय मजबूत चिमटे आणलेत म्या, पन्नास रुपयाचे चिमटे घेऊन आले कपड्याचे, कलर कलरचे आणले. त्याचे पप्पा म्हणे लय मजबूत आणलेत म्हणे, लय कलर कलरचे चिमटे आणलेत म्या. डबल मी आता पन्नास रुपयाचे चिमटे आणून ठेवणार आहे. आमचे लेकरं काय करतेत, कपडे काढताना खाली पाडतेत, जास्त करून हारसू भया नाही कपडे काढत, ते पोराची जाते, लय कलर कलरचे चिमटे भेटते तिकडं.
छकुली पारती चिमटे खाली.
छकू दिदी पाडते आमचे खाली, पा कसे कलर कलर जसे कलर घेतले तसे चिमटे येते तिथं.
माझं नाही, एक एकदाच पडला होता.
हे लाल कलर, पण जास्त करून मी काय कलर घेतलेच नाही, लगे
छकुली दहा पंधरा चिमटे वाढले.
तेवढे होते तरी का दहा चिमटे.
आल्लक आल्लक कलरचे चिमटे येते.
मग दहा चिमटे काय आपल्याकडे माहिती किती चिमटे होते?
एक हे कलर पहिले तर मी
चोवीस का पंचवीस चिमटे होते आपल्याकडे.
हा पंचवीसशे चिमटे होते कपड्याचे,
मी नाही पाडलेले मम्मी.
छकुलीन पंधरा वीस पाडले.
तर लय मोठे आहेत. आता मला कटाळा आलाय तुम्हाला दाखवायचा इथले चिमटे, जाऊ द्या तिकडे आता. आणि आता मी काय करीन,
छकुली मम्मी
आईसाठी पण चिमटे घेऊन जाईन मी दिवाळीच्या टायमाला.
नाही ग मम्मी.
पण मग आई काय करते, आमचे माय भावाचे लेकरं फेकू फेकू देतात. मी इकून आईला लय मजबूत मजबूत चिमटे नेते, लगे इकडं लय मजबूत चिमटे येतात, लगे असे दबत नाही. पण बारीक बारीक लेकरं आहेत भावायचे, तर मग ते फेकते झोपतेत असे करतेत लहान लहान ले.
हो. शकू दिदी फेकती.
नाही ग मम्मी.
छकू दिदी नाही फेकत, पण मायाकून पण चिमटे खाली पडतेत ना, मग दुसऱ्या माळ्यावर घर आहे आणि माया ह्यो लय टोंगळा दुखतोय, मग त्याच्यामुळं मी तसेच मग मी आणतच नाही वाटते. जाऊ द्या, एका चिमट्यासाठी काय जायचं घ्यायला, मग मी डबल परत आणायला जातच नाही. त्याच्यामुळं आमचे चिमटे लय खाली पडते. पण मी हरसूच्या पप्पांना नाही म्हणले खाली पडले, ते म्हणते पडले तर घेऊन यायचे, पण एका चिमट्यासाठी खाली उतर म्हणजे एक दोन पडतच राहते सारखे सारखे. पाऊस आला आपण घाई घाई कपडे वडायला जातो, लगेच खाली चिमटे पडते. मग डबल आपल्याला वाटते जाऊ दे बापा एक दोन चिमट्यासाठी काय जायचंय. आता परत मी पन्नास रुपयाचे चिमटे आणून ठेवणार आहे घरात, आणि आईसाठी पण दिवाळीचे आता आणून ठेवीन आधीच, मग नंतर लय गर्द्या राहत्यात आपल्या इकडं तरी आपल्याला एवढं म्हणजे इक शिटीनं पण चिमटे पाहिजेत कपड्याला, खाली पडतेत ना मग. आणि गावाकडं कसं आहे वाठोळ येते उन्हाळ्याची नाही तर मग चिमटे पाहिजेतच, नाही तर लय कपडे उडून जातात गावाकडं. हाय ना ग दीदी, किती कपडे उडतात इकडं तरी समजा खाली कपडे पडतेत, पण मग पत्रावर पडतेत तर ते मग मला नाही चांगलं वाटत, त्याच्यामुळं शिल्लकच चिमटे पाहिजेत. आता अकरा वाजले नेमकेच तुमच्या ताईनं भांडे घासले. आज हरसू भैया घरी होता म्हणे, आज मला जायचं नाही, गणपती उठणार होता, म्हणलं जाऊ दे मग. शाळेत लय गर्दी राहती म्हणे मम्मी, आहे ना भैया. आणि आज काय त्याला काय शिकवतच नव्हते, आज म्हणे मला कटाळा आलाय, तर उद्यापासून जाईन आता त्यो. तर मग लेकरं घरी असलेत लवकर नाश्ता नाही करत काय नाही, तर असे करते. थोडा साबुदाणा बनवला, याचे पप्पा गेले आता नाश्ता करून, आणि छकू दिदी काय बिस्किटच खाती, तिला काय काय खाऊ वाटत नाही, आणि तिचं लय सारखं सारखं तोंडातलं येत राहतंय. आणि डाळ म्हणजे तिला डाळ काय आवडत नाही. काल मी साधंच वरण बनवलं होतं, फोडणीवालं जिरं टाकलं, थोडासा सांबार, कढीपत्ता, एक टमाटर टाकलं. याच्या पप्पाला असं वरण आवडतंय, थोडी मोहरीची फोडणी जिरं टाकून. तर आणि मग छकू दिदीला पण नाही आवडत, आणि भैयाला डाळ भात लय आवडतंय. तर आज मग करणार आहे वालपापडी. तर वालपापडी बनवायची मला, तर मसाल्यातली
वालपापडी वालपापडी मध्ये गवळ्याच्या शेंगा.
हा तर वालपापडीचा भयाल रसा म्हणजे इकडं वालपापडी म्हणतात, म्हणजे वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहे तुमची ताई, अशी करणार आहे. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. आणि तुमच्या ताईला लय लगे सपोर्टची जरूरत आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमची ताई लय मेहनत करती, घरातले कामं सोडून हेडो काढते भावांनो बहिणींनो. आणि सिटीनं कसं आहे, जागा नसती लगे बाहेर काढायला हे, तरी पण मी घरातून काढते. आणि मनाला पण शक्य वाटत नव्हतं आपलं चॅनल एवढं चालन म्हणून घरातून, तर लय भारी वाटते. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.